सध्या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका याड लागलं प्रेमाचं प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक ठरली आहे. या मालिकेची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू असून राया आणि मंजिरीची जोडी प्रेक्षकांच्या विशेष आकर्षणाचं कारण ठरली आहे. त्यांच्यातील निखळ मैत्रीने ही जोडी प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवत आहे. सध्या मालिकेत चालू असलेल्या रोमांचक ट्रॅकने प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली आहे. मंजिरी आणि जयचं लग्न मोडण्याची जबाबदारी रायावर सोपवण्यात आली आहे आणि तो जयच्या पहिल्या लग्नाचं सत्य उघड करण्याचा प्रयत्न करत आहे. मागील भागांमध्ये रायाला जयच्या पहिल्या पत्नीचा फोटो मिळाल्याचे दाखवले गेले. त्याने तो सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र जयने आपली हुशारी वापरून तो प्रसंग टाळला. आता पुढे काय होणार, मंजिरीचं लग्न थांबवण्यासाठी राया काय करणार आणि जयचं सत्य कसं उघड होणार याबाबत प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या उत्सुकतेला आणखी वाढवणारा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. यात रायाच्या मदतीला नंदी महाराजांनी हजेरी लावल्याचे दिसते. नंदी महाराजांच्या मदतीने राया मंजिरी आणि जयचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करणार असल्याची छोटीशी झलक या प्रोमोमध्ये पाहायला मिळते आहे, ज्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता आणखी शिगेला पोहोचली आहे. याशिवाय या सीनचे शूटिंग कसे झाले याचे BTS व्हिडिओ समोर आले आहेत. खऱ्या बैलाचा वापर करून हा सीन शूट करण्यात आला असून प्राण्यांची आणि कलाकारांची विशेष काळजी घेतली गेल्याचे यात दिसून येत आहे. प्रोमो जितका मनोरंजक आहे तितकीच मेहनत कलाकारांनी घेतल्याचे या प्रोमोमधून स्पष्ट होत आहे. तर मंडळी, याड लागलं प्रेमाचे या मालिकेचे आगामी भाग पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.